Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जबरी चोरी आणि पॉस्को अंतर्गत डॉक्टर विजय मकासरे यांच्यावरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यांना चोरीच्या गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडी मिळताच पोलीस पथकानं रात्री पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये त्यांना पुन्हा अटक केली. त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं असता न्यायालयाकडनं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. राहुरी तालुक्यातील वळण येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे हे तीन फेब्रुवारी रोजी सकाळी वळण इथे असताना देवानंद मकासरे या तरुणानं डॉक्टर विजय मकासरे यांचा मोबाईल हिसकावून पलायन केलं. याबाबत डॉक्टर मकासरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल होताच संबंधित तरुणाला पोलीस पथकानं गजाआड केलं आणि काही वेळानं एका विवाहित तरुणीच्या फिर्यादीवरनं डॉक्टर विजय मकासरे यांच्यावरती गळ्यामधील दागिने जबरदस्तीने हिसकावून घेतल्याचा गुन्हा दाखल झाला. राहुरी पोलीस पथकानं चार फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता डॉक्टर विजय मकासरे यांना अहिल्यानगर इथून ताब्यात घेऊन गजाआड केलं. तर दुपारनंतर त्याच विवाहित तरुणीच्या फिर्यादीवरून डॉक्टर विजय मकासरे यांच्यावरती दुसरा पॉस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टर विजय मकासरे यांना चार फेब्रुवारी रोजी जबरी चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. न्यायालयानं त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. तर सहा फेब्रुवारी रोजी डॉक्टर विजय मकासरे यांना राहुरी येथील न्यायालयामध्ये हजर केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. त्यानंतर पोलीस पथकानं सात फेब्रुवारी रोजी रात्रीच्या दरम्यान डॉक्टर विजय मकासरे यांना पॉस्कोच्या गुन्ह्यात अटक केली आहे. दरम्यान आठ फेब्रुवारी रोजी डॉक्टर मकासरे यांना जिल्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक ज्योती डोके यांनी सात दिवस पोलीस कोठडीची मागणी केली आहे. मात्र त्यांची मागणी फेटाळून लावत न्यायालयाकडनं त्यांना दोन दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.